श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री शुक उवाच. द्वारी दुनद्या ऋषभ करुणा मैत्रमासीन मगाधबोधम क्षतोपसृत्याच्युतभावशुद्ध प्रपच्च सौशल्य गुणाभितृप्तः. शुकदेवाने विचारलं, हरिद्वारला राहणाऱ्या परमज्ञानी मैत्रेयाकडे भगवत भक्तीनं अंतःकरण शुद्ध झालेला विदुर गेला आणि मन प्रेमानं भरून आलं आणि विचारलं. विदुर उवाच सुखाय कर्माणि करोति लोको न ते सुखं वान्यदुपारं वा विदन्त भूयस्तत्त एव दुःखं यदत्र युक्तं भगवान वदेन्नः. विदुराने सांगितलं, भगवान, सर्व संसारी लोक सुखप्राप्तीसाठी कर्म करतात, परंतु त्यांना सुख मिळत नाही आणि दुःखही दूर होत नाही आणि कर्मामुळे दुःखात वाढच होते. म्हणून योग्य काय आणि अयोग्य काय हे मला सांगावं. जनस्य कृष्णाद्विमुखस्य दैवा दधर्मशीलस्य सुखदुःखतस्य अनुग्रहाय चरन्ति नूनभूतानि भव्यानि जनार्दनस्य. आपल्या दुर्घा दुर्भाग्यामुळे जे लोक भगवान श्रीकृष्णापासून दूर जातात आणि अधर्माचं आचरण करतात ते अत्यंत दुःखी आहेत. अशांच्यावर कृपा करण्यासाठी आपल्यासारख्या भाग्यवान भगवत भक्त पृथ्वीवर संचार करतात. साधू शिरोमणी, आपण मला शांत देणाऱ्या अशा साधनांचा उपदेश करा, ज्यानुसार आराधना केल्यामुळे भगवान भक्तांच्या भक्तीने पवित्र हृदयात विराजमान होतात आणि स्वरूपांचा प्रत्यक्ष अनुभव येतो आणि देणाऱ्या सनातन ज्ञानाचा उपदेश करतात. तर लोक्यांचे नियंते पूर्णपणे स्वतंत्र आहेत. ते अवतार घेतात, लीला धारण करतात आणि अकर्ता असून कल्पाच्या आरंभी सृष्टीची रचना करतात. जगातील जीवा जीवांच्या उपजीविकेशी तरतूद करतात. पुन्हा सृष्टीला आपल्या हृदय कमलात लीन करतात आणि योग मायेच्या आश्रयानं जे निद्रिस्त होतात ते योगेश्वर प्रभू एकच आहेत, पण ब्रह्मांडात अंतर्यामी रूपाने प्रवेश करून अनेक रूपाने कसे प्रगट होतात.
हे ब्राह्मण, गायी देवता कल्याण करण्यासाठी त्या त्या अवतारामध्ये लीलेचे कर्म करतात, पण ते आम्हा सांगावं. सर्व यशस्वी पुरुषांचे मुकुटमणी असलेल्या श्रीहरीच्या लीलामृताचं कितीही छान पान केलं तरी आमचं मन तृप्त होत नाही. सर्व लोकपतींचे स्वामी असणाऱ्या श्रीहरीने कोणत्या तत्वानी हे लोक, लोकपाल आणि लोकालोक पर्वताच्या बाहेरच्या भागांची, ज्यामध्ये सर्व प्रकारच्या प्राण्यामध्ये अधिकारानुसार वेगवेगळा भेद आहे, त्याची रचना केली. हे न प्रजानामुत आत्कर्म रूप भिदानांच भिदा व्यदत्त नारायणो विश्वसंगात्मयोनिरेतच्च नो वर्णय विप्रवय. ब्राह्मण श्रेष्ठ, त्या विश्वकर्त्या स्वयंभू नारायणाने आपल्या प्रजेचा स्वभाव, कर्म, रूप, नामभेद यांची कोणत्या प्रकारे रचना केली? उच्च नीच वर्णाचे धर्म मी त्या व्यासांच्या मुखातून अनेक वेळा ऐकले आहेत, परंतु कृष्णामृताच्या प्रवाहाशिवाय इतर तुच्छ सुख देणारे धर्म ऐकण्याची इच्छा आता मला उरली नाही. तीर्थरूप हरीचं गुण ऐकून कुणाची तृप्ती हो कुणाची तृप्ती होईल? नारदासारखे महात्मे आपल्यासारख्या साधूंच्या समाजात त्यांचे गुण गातात. गुणगान जेव्हा मनुष्याच्या कर्णरंध्रात प्रवेश करतं तेव्हा त्यांच्या संसार चक्रात गुरफटून टाकणारी गृहस्थ धर्माची आसक्ती नाहीशी होते. भगवान आपले प्र परममित्र मुनिवर व्यासाने सुद्धा भगवंताच्या गुणाचं वर्णन करण्याच्या इच्छेच्या महाभारताची रचना केली. विषय सुखाचा उल्लेख करीत मनुष्याचा बुद्धी भगवंताच्या कथेकडे आकर्षित केली. भगवत भक्तीची गोडी श्रद्धाळू पुरुषाच्या हृदयात वाढू लागते, ती त्याला अन्य विषयापासून विरक्त करते आणि भगवत चरणाच्या अखंड चिंतनाने आनंदित होतो. त्या पुरुषाच्या दुःखाचा तात्काळ नाश होतो. जे आपल्या पूर्वजन्मीच्या पापामुळे भगवत कथेविषयी विन्मुख आहेत, अशा शोचनीय पुरुषांनाही शोचनीय अशा अज्ञानी लोकांबद्दल मला नेहमी खेद वाटतो. काहीतरी बडबड करत बसायचं, निरर्थक काम करायची आणि चिंतनात काळ घालवायचा नाही. त्यांचं अमूल्य जीवन काळपुरुष हिरावून घेतो. हे मैत्रेय मुने, आपण दिनांच्यावर कृपा करणारे आहात. भुंगा जसा फुलातील मध काढून घेतो त्याप्रमाणे या लौकिक कथातून सारभूत असलेल्या परमकल्याणकारी पवित्र कीर्ती श्रीहरीच्या निवडक कथा आमच्या कल्याणासाठी आम्हाला सांगा. त्या सर्वेश्वर भगवंतांनी संसाराची उत्पत्ती, स्थिती आणि संहार करण्यासाठी आपल्या मायाशक्तीचा स्वीकार करून रामकृष्णादी अवतारांच्या द्वारा ज्या अनेक अलौकिक लीला केल्या त्या सर्व मला सांगाव्या.
शुकदेव म्हणतात, जीवांचं कल्याण होण्याच्या हेतूने विदुराने जेव्हा अशी प्रार्थना केली तेव्हा मुनिश्रेष्ठ भगवान मैत्रेयाने त्यांची प्रशंसा केली. मैत्रेय उवाच साधु पुष्टं त्वया साधु लोकान साधून गृहान कीर्ती वितन्वता लोके आत्मनो दोक्षजात्मनः. मैत्रेय म्हणतात, स्वाधू स्वभाव हे विदुरा, जीवावर अनुग्रह करण्यासाठी आपण ही फार चांगली गोष्ट मला विचारली. तुझं चित्त कसं आहे? नेहमी भगवंताच्या चरणाशीच आहे आणि त्यामुळे तुझी कीर्ती पसरलेली आहे. तू कोण आहेस तर तू व्यासांचा औरस औरस पुत्र आहे आणि भगवंताचा अनन्य शरण गेलाय, त्यात काही आश्चर्य नाही. मांडव्य शापात भगवान प्रजासंयमनो यमः भ्रातृक्षेत्रे भुंजयायाम जात सत्यवती सुतात. अरे प्रजेला शासन करणारा भगवान यम म्हणजे तू आहेस. मांडव्य ऋषीच्या शापामुळे व्यासांचा भाऊ विचित्रवीर्य यांच्या दासीच्या गर्भातून प्रत्यक्ष व्यासापासून तुझा जन्म झालेला आहे. भवान भगवतो नित्य संमता सानुगस्य चर्यस्य ज्ञानोपदेशाय मादिश भगवान व्रजन. श्री भगवान म्हणतात, श्री भगवंत आणि भक्त यांना तू नेहमी प्रिय आहे, म्हणून निजधामाला जातेवेळी भगवंतानी तुला ज्ञानोपदेश करण्याची मला आज्ञा केली. अथ ते भगवत लीला योगमायो विप्रहिता विश्वस्थित वान्नार्था वर्णयाम पुरुषः. म्हणून मी आता जगाची उत्पत्ती, स्थिती आणि लय योगमायेच्या साधनेने केलेल्या सगळ्या लीलांचं मी तुला वर्णन करतो. सृष्टी रचनेच्या पूर्वी हे विश्व म्हणजे आत्म्याचा आत्मा, त्याचा स्वामी एकमेव परमात्मा आहे. माया आवरण्याची त्यांना इच्छा झाली असता सृष्टीमध्ये अनेक वृत्तीच्या भेदामुळे जी अनेकता दृष्टीस पडते तीच नाही शिवून एक एकीत उरते. ते दृष्टाहून पाहू लागले पण त्यांना काहीच दिसलं नाही, कारण ते स्वतःच्याच अद्वितीय रूपाने प्रकाशित होते, एकच परब्रह्म होतं. बरं का? अशा अवस्थेत ते स्वतःला नसल्यामुळे समजू लागले. खरे पाहता ते असत होते नव्हते, पण शक्ती निद्रिस्त होत्या आणि त्यामुळे त्यांच्या ज्ञानाचा लोप झाला नव्हता. दृष्ट आणि दृश्य यांना एकत्र आणणारी शक्ती म्हणजे कार्यकारण रूप माया आहे.
हे महाभाग विदुरा, या मायेच्या द्वाराच भगवंतानी हे विश्व निर्माण केलेलं आहे. विश्व ही भगवंताची माया आहे. काळाच्या शक्तीनं जेव्हा त्रिगुणात्मक मायेचा क्षोभ झाला आणि इंद्रियातीत चिन्मय परमात्म्याने आपला अंश असलेल्या पुरुष रूपाने चिदाभास रूपाने बीजाची स्थापना केली, तेव्हा काळाच्या प्रेरणेने त्या अव्यक्त मायेपासून महतत्व प्रकट झालं. ते खोट्या ज्ञानाचा नाश करणार असल्याने विज्ञान रूपाने आपल्यातच सूक्ष्म रूपाने असलेल्या विश्वाचं प्रकटीकरण करणार होतं. नंतर चिदाभास गुण कालाच्या अधीन असणाऱ्या महतत्वावर भगवंताची दृष्टी पडल्यावर विश्वाच्या रचनेसाठी स्वतःच रूपांतरित केलं. महतत्व विकृत झाल्यावर अहंकाराची उत्पत्ती झाली. अहंकार कार्य, कारण आणि कर्ता यांच्या रूपात असल्याने तूच भूत मात्र इंद्रिय आणि मनाला कारणीभूत आहे. अहंकार सात्विक, राजस आणि तीन तामस असा तीन प्रकारचा अहंकार असतो. म्हणून अहंतत्वामध्ये विकार उत्पन्न झाल्यावर सात्विक अहंकारापासून मन आणि मन होतं आणि ज्यामुळे विषयाचं ज्ञान होतं त्या इंद्रियाच्या अधिष्ठात्या देवता उत्पन्न झाल्या. राजस अहंकारापासून ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय निर्माण झाली. तामस अहंकारापासून सूक्ष्मभूताचे कारण असणारे शब्द तन्मात्रा म्हणजे शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध हे निर्माण झालं आणि दृष्टांत रूपाने आत्म्याचा बोध करून देणारा आकाश निर्माण झालं. भगवंताची दृष्टी जेव्हा आकाशावर पडली तेव्हा आकाशापासून काल, माया, चिदाभासाच्या योगानं स्पर्शन मात्र स्पर्श तन्मात्रा निर्माण झाली आणि त्याच्या विकृत होण्याने वायूची उत्पत्ती झाली. अत्यंत बलवान अशा वायूने आकाशासह विकृत होऊन रूप तन्मात्रा झाली आणि त्यापासून विश्व विश्वाचं प्रकाशक असं तेज उत्पन्न झालं. पुन्हा परमात्म्याची दृष्टी पडल्यावर वायुक्त तेजाने काल, माया, चिदांशाच्या योगाने विकृत होऊन रसतन्मात्रा या तत्वाचं कार्यानं जल निर्माण झालं आणि परमात्म्याची तेजाने युक्त असलेली जलावर दृष्टी पडली तेव्हा काल, माया आणि चिदांश योगाने गंध पृथ्वीला उत्पन्न झाला. नंतर विदुरा, आकाशादी भूतामध्ये जी भूत नंतर उत्पन्न झाली त्यांच्यामध्ये आधीच्या भूतांचे गुण आहेत असं समजलं पाहिजे.
अभिमानी आणि विकार, विक्षेप आणि चेतना यांनी युक्त असणारे देव हे सर्व भगवंताचेच अंश आहेत. परंतु वेगळे वेगळे राहिल्याने विश्वरचनेच्या कार्यात यशस्वी झाले नाही. ते भगवंताला हात जोडून म्हणाले, देवा उचू नमामते देव पदारविंदम प्रपन्न तापोपशमातपन्नम यन्मूलकेता यतयोज्जसोरु संसार दुःखम बहिरुक्षिपांती. देव म्हणतात, देवादिदेव, आम्ही आपल्या चरणकमलाला वंदन करतो, जी आपल्याला शरण आलेल्या जीवांचं ताप दूर करण्यासाठी छत्राप्रमाणे आहे. यांचा आश्रय घेतल्याने संन्यासी लोक संसारातील दुःख फेकून देतात. हे जगतकर्त्या ईश्वरा, या संसारात तापत्रयाने व्याकुळ झालेल्या जीवांना थोडी सुद्धा शांती नाही. म्हणून भगवंता आपल्या चरणाच्या ज्ञानमय छायेचा आश्रय ते घेत आहेत. मुनिजन एकांत स्थळी राहून मुखकमलाचा आश्रय घेऊन वेदमंत्ररूप पक्षांच्या द्वारा ते अनुसंधानात राहतात आणि पापांचा नाश करणाऱ्या नद्यातील गंगा नदीचे ते उगमस्थान आहे. असे आपले चरण आहेत. ईश्वरा, संसाराची उत्पत्ती, स्थिती आणि संहार यासाठीच अवतार घेता. जे आपल्या चरणकमलाचे स्मरण स्मरण करणाऱ्या भक्तजनांना आपण अभय देता, त्या चरणकमलाला आम्ही शरण आलेलो आहोत. दुसरे काही धीर पुरुष चित्ताचा निरोध करून समाधीच्या बळावर तुमच्या बलाढ्य मायेला जिंकून तुमच्यात लीन होऊन जातात, पण त्यांना फार कष्ट पडतात. भक्ती मार्गात मात्र तसं करत नाही. योगमाय योगमायेनं परमात्म्याची प्राप्ती होते योगशक्तीनं, पण योग मार्ग हा कठीण आहे, त्यामध्ये त्रास आहे. पण भक्ती मार्गामध्ये तसं होत नाही. हे आदिदेवा, सृष्टी रचनेच्या इच्छेने आपण आम्हा त्रिगुणयुक्त केलेले असल्याने आम्ही भिन्न स्वभावाचे आहोत, म्हणून आम्ही आपापसात एक होऊ शकत नाही. पंचमहाभूतामध्ये वैरभाव आहे, एक पेटवणार आहे, एक विझवणार आहे, नाही का? आप आणि तेज हे एकत्र कसे येणार? त्यामुळे आम्ही एक होऊ शकत नाही. म्हणून क्रीडेचं साधन असणारे ब्रह्मांड आपणास समर्पित करण्याकरता आम्ही असमर्थ आहोत.
हे अजन्म असणाऱ्या ईश्वरा, आम्ही ब्रह्मांडाची रचना करून आपल्याला सर्व प्रकारचे भोग वेळेवर समर्पित करू शकू, जेथे स्थिर होऊन आम्ही सुद्धा प्रत्येकाच्या योग्यतेनुसार अन्न ग्रहण करू शकू आणि सर्व जीव प्रकारच्या विघ्नापासून दूर राहून तुमच्यासह आम्हाला भोग अर्पण करतील असा काहीतरी उपाय आम्हाला सांगा. हे परमात्म्या, महत्त्व इत्यादी रूपाने युक्त असा आम्ही देवगण ज्या कार्यासाठी उत्पन्न झालो आहोत त्या संबंधी आम्ही काय करावं? आमच्यावर अनुग्रह करा म्हणून ब्रह्मांडाच्या रचनेसाठी आम्हाला क्रियाशक्ती आणि ज्ञानशक्ती द्या. ऋषी उवाच इति तासां स्वशक्तिना सतिना सतिनाम समेत्य स प्रसुप्त लोकत्रन्नात्रान् निशाम्य गतिमीश्वरः. मैत्री मैत्री ऋषी म्हणतात, आपापसात मिळून न राहिल्याने माझी महतत्व इत्यादी शक्ती विश्वरचना करण्यासाठी असमर्थ राहिली. आणि म्हणून भगवंतांनी काय केलं? कालशक्तीचा स्वीकार केला आणि एकाच वेळेला महतत्व, अहंकार, पंचमहाभूत, पंचतन्मात्रा, मन, पाच कर्मेंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय अशा तेवीस तत्वांचा समुदायानं ते प्रविष्ट झाले. त्या समुदायात प्रविष्ट होऊन जीवाच्या निद्रिस्त असलेल्या संचित कर्माला जागृत केलं. गंमत अशी आहे, ज्या वेळेला प्रलय होतो आणि प्रलयामध्ये सगळं नाश पावतं, पण प्रत्येक जीवाचं जे कर्म आहे त्या कर्मानुसार संचित, त्यांच्या आहेताची संचित, ज्याचं त्याचं संचित जसं तसं व्यवस्थित ठेवण्याचं काम ते भगवंत करतात, बरं का. आणि ज्या वेळेला पुन्हा नवीन युग प्रगट होतं त्यावेळेला त्या त्या जीवाचं कर्म, त्या त्या जीवाचं संचित त्याला त्या त्याला अर्पण करून टाकतात. त्यामुळे मनुष्याला पुढचा जन्म ते त्याला भोगावं लागतं. तेव्हा भगवंतांनी काय केलं? अंशरूपाने आपल्या शरीरात प्रवेश केला आणि विश्वरचना करणारा महत्त्व एकाचा समुदाय एक दुसऱ्यात मिसळून विराट रूपाने परिणाम पावला आणि सगळे चराचर निर्माण झालं. पाण्यामध्ये ज्या अंड्याच्या रूपात आश्रयस्थान होतं ते सर्व जीवांना आपल्यात घेऊन सुवर्णमय विराट पुरुष एक हजार दिव्य वर्षापर्यंत राहिला. तो विश्वरचना करणाऱ्या तत्वांचं कार्य करणार असणारे विराट ज्ञान क्रिया आत्मशक्तीने संपन्न होऊन त्या शक्तीपासून स्वतःचे एक हृदयरूप, दहा प्राणरूप आणि तीन आध्यात्मिक, आधिदैविक आणि आधिभौतिक असं विभाग केलं.
हा विराट पुरुष प्रथम जीव असल्या कारणाने सर्व जीवाचा आत्मा जीवरूप असल्याने परमात्म्याचा अंश प्रथमच उत्पन्न झाला असल्याने भगवंताचा असा आद्य अवतार आहे आणि म्हणून भूत समुदाय यांच्यात प्रकाशित झाला. विश्वाची रचना करणाऱ्या महत्त्वाधिकांचे अधिपती असणाऱ्या भगवंतानी त्यांच्या प्रार्थनेचं स्मरण केलं आणि त्यांच्या वृत्ती जागवण्यासाठी चेतनरूप तेजाने त्या विराट पुरुषाला प्रकाशित केलं. तो जागृत झाल्यावर देवतांच्या ठिकाणी किती ठिकाणी उत्पन्न झाला मी तुम्हाला सांगतो म्हणले. विराट पुरुषाने प्रथम मुख प्रकट झालं, लोकपालामध्ये अग्नी वाक इंद्रियासह प्रकट झाला, त्यामुळे हा जीव बोलू लागला. विराट पुरुषाची पुन्हा टाळू उत्पन्न झाली. तीन लोकपाल वरून आपला अंश रसनेंद्रियासह राहिला, त्यामुळे जीव रस ग्रहण करतो. त्या विराट पुरुषाला दोन नाकपुडे आहेत, त्या दोन्ही अश्विनी कुमार आपला अंश ग्रहणेंद्रियासहित प्रविष्ट झाला, त्यामुळे जीवाला वास घेण्याची शक्ती निर्माण झाली. अशा प्रकारे जेव्हा विराट पुरुषाच्या शरीरात डोळे प्रकट झाले, लोकपाल सूर्याने आपला अंश नेत्रेंद्रियासह त्यात प्रवेश केला, त्यामुळे त्याला विविध रूपाच्या त्याचं दर्शन झालं. यानंतर विराट पुरुषाला त्वचा उत्पन्न झाली, त्या त्वचेत वायू आपला अंश राहिला आणि जीवाला स्पर्शाचा अनुभव आला. त्यानंतर कानाची छिद्र उत्पन्न झाली, त्या दिशाने आपला अंश असलेले श्रवणेंद्रिय यासह प्रवेश केला, त्यामुळे शब्दाचं ज्ञान श्रवणेंद्रियात झालं. मग त्या पुरुषाच्या ठिकाणी त्वचा उत्पन्न झाली, निरनिराळ्या औषधी असलेल्या रोमासह राहिला, त्या रोमातून जीव खाजवण्याचा अनुभव घेऊ लागला. आता त्याला लिंग उत्पन्न झालं आणि प्रजापतीने आपला अंश वीर्यासह प्रवेश केला, त्यामुळे जीवाला आनंदाचा अनुभव आला. विराट पुरुषाचे गुणद्वार निर्माण झाले आणि लोकपाल मित्राने आपला अंश पायू इंद्रिय यासह प्रवेश केला आणि जीव मलत्याग करू लागला. त्यानंतर हात प्रकट झाले, इंद्राने आपले देणे घेणे हातात प्रवेश केला. हाताची देवता ही इंद्र आहे, त्यावेळी जीव आपली उपजीविका करू लागला. नंतर त्याला पाय उत्पन्न झाले, विष्णूने शक्तीसह त्यात प्रवेश केला आणि पाहिजे त्या ठिकाणी तो जाऊ येऊ लागला. आता नंतर बुद्धी उत्पन्न झाली. नंतर वाणीचा स्वामी ब्रह्मदेवाने आपलाच अंश असलेली बुद्धिशक्ती यात प्रवेश केला. या बुद्धिशक्तीमुळे जीव जाणण्याजोगे विषय जाणला. नंतर हृदय प्रगट झालं. चंद्राने आपला अंश मनासह त्यात प्रवेश केला. मनाची देवता काय आहे? चंद्र. या मनामुळे संकल्प आणि विकल्प हे विकार निर्माण झाले. त्यानंतर अहंकार निर्माण झाला, त्यामुळे जीव कर्तव्य करू लागला. नंतर चित्त आणि अशा प्रकारे विदुरा भगवंताच्या मुखातून वेद आणि ब्राह्मण प्रगट झाले. मुखापासून प्रगट झाल्यामुळे ब्राह्मण सर्ववर्णात श्रेष्ठ आणि सर्वांचे गुरु आहेत. त्यांच्या बाहूपासून क्षत्रिय निर्माण झाले, म्हणून क्षत्रिय वर्ण उत्पन्न झाला. हा वर्ण विराट भगवंताचा अंश असल्याने सर्व वर्णांचे चोर इत्यादीचे उपद्रवापासून रक्षण करतात. भगवंताच्या दोन मांड्यापासून सर्व लोकांचा निर्वाह करणारे शेती व्यवसाय आणि वैश्यवर्णाचा प्रादुर्भाव झाला. आणि हा वर्ण काय करतो? सर्व जीवांची उपजीविका करतो. यानंतर सर्व धर्म व्यवस्थित चालण्यासाठी भगवंताच्या चरणापासून सेवावृत्ती प्रगट झाली. तीपासून प्रथम वृत्ती धारण करणारा क्षुद्रवर्ण प्रगट झाला आणि या वृत्तीने श्रीहरी प्रसन्न होतात. हे चारी वर्ण आपापल्या वृत्तीसहित उत्पन्न झाले. ते श्री गुरु हरी आपल्या धर्माने चित्तशुद्धीसाठी श्रद्धापूर्वक पूजन करतात. महापुरुषांचं असं म्हणणं आहे की पुण्यश्लोक शिरोमणी श्रीहरींच्या गुणाचे वर्णन करणे हा मनुष्याला वाणीचा आणि विद्वानांच्या मुखातून भगवत कथामृताचं पान करणं हा कानाचा मोठा लाभ आहे. विदुरा, आदिकवी ब्रह्मदेवाने एक हजार दिव्य वर्षापर्यंत आपल्या योगसाधनेनं भगवंताचा अपार महिमा जाणला का? भगवंताच्या माया मायावी लोकांनाही मोहित करणारे आहे. अरे स्वतः भगवंतालाही माया, स्वतःची माया कळली नाही, तुम्हाला मला काय कळेल? भगवंतालाही त्याची माया किती खोल आहे त्यालाही कळू शकलं नाही. आणि मन जिथपर्यंत जाऊन माघारी फिरतं तसंच अहंकाराचा अभिमानी रुद्र आणि इंद्रियाधिष्ठित देवता यांचा पार लागू शकत नाही. त्या भगवंताला माझा नमस्कार असो. श्री शुक उवाच एवं ब्रुवाणो मैत्रेय द्वैपायन सुतं बुधं प्रिणयं निव भारत्या विदुरं प्रत्यभाषत. शुक म्हणतात, मैत्रेय मुनींचं भाषण ऐकलं आणि बुद्धिमान व्यासपुत्र विदुरानं अतिशय प्रसन्न वाणीने त्यांना विचारलं. विदुर विचारतात, ब्रह्मन कथम भगवच्चिन्मात्रस्याविकारिणा लीलयाचापि युज्येत त्रिगुणस्य गुणाक्रिया. विदुर म्हणतात, ब्रह्मन, भगवंत शुद्ध बोधस्वरूप, निर्विकार आणि निर्गुण आहे. त्याच्या लीलेनं का असेना, पण गुण आणि क्रियेशी संबंध आलाच कसा? बर का, ते जर गुणाच्या पलीकडे आहेत, अकरतायत, मग संबंध येतो कसा? बालकामध्ये एक खेळण्याची कामना असते म्हणून ते खेळतात, परंतु भगवंत कसा आहे? नित्य तृप्त आहे, आसक्ती रहित आहे. मग क्रीडा का होईना, मग संकल्प कसा आला?
अरे भगवंताने जर गुणमायेनं जगाची रचना केली आहे तर त्याच मायेचं ते पालन करतात आणि मायेनेच संहार पण करतात. देशता कालावतो या संवस्थात स्वतोज्ञता अविलुप्त बोधात्मा संयुजता कथम. ज्ञानाचा काळ किंवा अवस्थेमुळे दुसऱ्या कोणत्याही निमित्ताने कधीच लोप होत नाही. मग मायेबरोबर संयोग कसा झाला? मायेबरोबर भगवंताचा संयोग होण्याचं कारणच काय? एकमात्र भगवंत जर सर्व साक्षी रूपाने आहेत, मग कर्मामुळे त्यांना क्लेश कसा होतो? कर्म तर त्यांना बाधत नाही ना, तो कर्मात लिप्त होत नाही. भगवान अज्ञान संकटात पडल्यामुळे हे भगवंता माझ्या मनामध्ये असे अनेक विचार येत आहेत, हा महामोह दूर करा. श्री शुक उवाच स इत्थं चोदिता क्षत्र तत्त्वजिज्ञा सुनामुनिं प्रत्यह भगवच्चित्त स्वयं स्वसंयमितिमं गतस्मया. तत्वजिज्ञासू विदुराच्याकडून प्रेरणा मिळालेल्या अहंकारारहित मैत्रेयांनी भगवंताचं स्मरण केलं. मैत्रेय म्हणतात, जो आत्मा सर्वांचा स्वामी आहे आणि मुक्त रूप आहे, दीनता त्याला दीनता आणि बंधन प्राप्त झालं हे योग्य वाटत नाही. आणि पण हीच भगवंताची माया आहे. करतो मा करतो मान्यता करतो ती शक्ती आहे. अरे स्वप्न पाहणाऱ्या माणसाला आपलं मस्तक छाटलंय, स्वप्नामध्ये ते खरंच वाटतं ना. स्वप्न जेवढा चालू असतं त्यावेळी ही सगळी घटना त्याला खरीच वाटत असते, तो म्हणत नाही खोटी आहे. त्याप्रमाणे या जीवाला बंधन काही नसताना अज्ञानामुळे तसा भास होतो. अरे पाण्यावर जेव्हा तरंग उठतो, प्रत्यक्ष आकाशाच्या चंद्रावर पाणी आहे का, तिथे तरंग आहेत का? पण त्या चंद्राच्या प्रतिबिंबावर काय होतं, पाण्याचे तरंग दिसतात, नाही का? ही तशी माई आहे. तसं देहाभिमानी जीवांना देहाच्या मिथ्या धर्माची प्रतीती येते, परमात्म्याला येत नाही. आकाशातला चंद्र वेगळाच आहे, पण पाण्यामध्ये कसं दिसतं, चंद्रावर त्या लाटा येत आहेत आणि चंद्र असा हलतोय. या जगामध्ये निष्काम भावनेनं धर्माचं आचरण केल्यावर भगवत कृपेने प्राप्त झालेल्या भगवंताच्या भक्तियोगाच्या द्वारे ही प्रचिती हळूहळू नाहीशी होते. मनातल्या ज्या शंका आहेत ते सगळं कशाने जातं? केवळ भक्तीने. हे सगळं अज्ञान निघून जातं, अविद्या निघून जाते. कृष्णाच्या गुणाचं वर्णन आणि त्याचं श्रवण करणं याने काय होतो, सगळ्या दुःखांच्या राशीचा अंत होतो.
विदुर विदुर म्हणतात, भगवान आपल्या संयुक्तिक वचनाच्या तलवारीने माझे संदेह निघून गेलेले आहे आणि माझं चित्त भगवंताची स्वतंत्रता आणि जीवाची परतंत्रता. जीव कसा आहे? जीव परतंत्र आहे आणि ईश्वरी सत्ता ही स्वतंत्र आहे. आपण जीव परतंत्र आहे. आपण या देहाला काय म्हणतो? मी म्हणजे हा देह. मी म्हणतात आपण आपल्या अंगाकडे हात करतो. देह म्हणजे नक्की काय? पाय, हे पाय आहे, हे सगळे शरीर म्हणजे जर माझं आहे, पण हे परतंत्र आहे. गुडघे माझे आहेत मग दुखतायत का? केस माझे आहेत मग पांढरे का होतायत? नाही का? जर ते माझं असेल तर माझी सत्ता त्याच्यावर चालली पाहिजे, सत्ता चालत नाही. म्हणून जीव परतंत्र आहे, पण ईश्वरी सत्ता ही स्वतंत्र आहे, बरं का? आणि ह्या प्रचितीत कधी आलो? तुमच्या तुमचं जेव्हा ज्ञान झालं आम्हाला, तुमची कृपा घडली आणि मनातले सगळे संदेह निघून गेले. जीवाला जो क्लेश होतो त्याला केवळ भगवंताची माया कारणीभूत आहे. सर्व क्लेश मिथ्या आहेत आणि त्याला कुठलाही आधार नाही. विश्वाचं मूळ कारण मायेशिवाय दुसरं काहीही नाही. विश्वाची निर्मितीच मुळात मायेतून आहे.